रिअल इस्टेट फर्ममध्ये सेल्स पीपल म्हणून काम करणाऱ्या दोन पुरुषांनी रात्रभर कारमध्ये एका महिलेवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ही घटना तेलंगणातील हैदराबादमध्ये घडली असून एका प्रसिद्ध रिअल इस्टेट कंपनीत काम करणाऱ्या 26 वर्षीय महिलेवर तिच्याच सहकार्यांनी सामूहिक बलात्कार केला. या दोन्ही आरोपींनी महिलेला आधी शीतपेय आणि मिठाईची नशा देऊन बेशुद्ध केले. त्यानंतर कारमध्ये तिच्यासोबत बलात्कार करून मारहाण केली. सुमारे 4.5 तासांच्या अत्याचारानंतर आरोपीने महिलेला तिच्या राहत्या घरी सोडले. रविवार 30 जून रोजी रात्री मियापूर परिसरात ही घटना घडली. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली. दोघेही रिअल इस्टेट कंपन्यांमध्ये सेल्स एक्झिक्युटिव्ह आहेत. 29 वर्षीय सांगा रेड्डी आणि 25 वर्षीय जनार्दन रेड्डी अशी त्यांची नावं आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महिलेनं तक्रारीत म्हटलंय की ती 30 जून रोजी मियापूर इथं सेल्स वुमन म्हणून काम करण्यासाठी गेली होती. तिथं दोघे तिला भेटले. नंतर त्यांनी तिला हॉस्टेलमधून गाडीत बसवले आणि यादगिरी गट्टा येथील एका ठिकाणी नेले. फिर्यादीत असं म्हटलंय की मीटिंग संपल्यानंतर परतत असताना त्यांनी त्यांची कार एका बांधकामामधील इमारतीत थांबवली आणि कार खराब झाल्याचं सांगितले. त्यानंतर आरोपींनी तिला काहीतरी खायला दिले, जे तिनं घेण्यास नकार दिला. परंतु अखेरच त्यांनी तिला थंड पेय आणि मिठाई खाण्यास सांगितले. महिलेला वाटत होते दिवसभर काही खाल्ली नाही म्हणून चक्कर येत असणार. या परिस्थितीचा फायदा घेत दोन पुरुषांनी तिचे कपडे काढले, तिच्या शरीराच्या अवयवांना स्पर्श केला आणि तिला शिवीगाळ आणि मारहाण केली, असे सायराबाद पोलीस आयुक्तालयाने जारी केलेल्या पत्रकात म्हटलंय. शिवाय 1 जुलैच्या सकाळपर्यंत एकामागून एक त्यांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. त्यामुळे तिच्या शरीरात प्रचंड वेदना होत होत्या. नंतर तिला वसतिगृहात सोडून ते पळून गेले. या संबंधित महिलेने यापूर्वी उप्पल पोलिसात FIR दाखल केला असता यानंतर मियापूर पोलीस ठाण्यात या प्रकरणाची नोंद करण्यात आली. पोलिसांनी सांगितले की आरोपी विरुद्ध IPC कलम 376 बलात्कार, 323 जननेंद्रियांना दुखापत करणे, 509 महिलेचा विनयभंग आणि 420 अश्लीलता अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू DSD वर्ल्डच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.